साक्री पोलिसांची अवैध दारू साठ्यावर धाड टाकून कारवाई. साक्री पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली होती की साक्री पोलीस स्टेशन हद्दीत मसदी गावात इसम नामे जयेश गुंजाळ यांचे घरासमोर एक तांबड्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक GJ 05 BZ 1488 उभे असून त्यात काहीतरी संशयित माल भरलेला असावा. तेथे ताबडतोब पोलीस पाठवल्यास तो मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांनी साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व स्टाफ अशांना योग्य त्या सूचना देऊन मसदी गावी जाऊन बातमीची खात्री करून छापा कारवाई करण्यास सांगितले. त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल बागुल व स्टाफ अशांनी मसदी गावी जाऊन बातमीच्या ठिकाणी गेले असता सदर संशयित इसम जयेश गुंजाळ यास पोलिसांची चाहूल लागताच तो तेथून पसार झालाय. संशयित इसम जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक GJ 05 BZ 1488 वाहनात पुढील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आलाय. CRIME WARTA NEWS.
झालं एक सांगा तयार. काल दिनांक 4 जानेवारी रोजी मजदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून आमचे API Jayesh Khalane सोबतच बागुलसाहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मजदीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण 700 पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण 67,20,000 रुपये आणि टेम्पो 10 लाखाचा, अशा पद्धतीने एकूण 77,20,000 रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. तर सदरील दारू ही सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार असं समजतं की गोवा बनावटीची आणि तिकडे त्या ठिकाणी चाललेली होती. मात्र ही खरंच बनावट आहे काय, ही कुठं मॅन्युफॅक्चर केली गेली होती आणि याचा पुढचा डिस्ट्रीब्युशन चॅनल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. त्यांच्या या मोठ्या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे त्या टीमला देखील त्या ठिकाणी रिवॉर्ड देण्याचं या निमित्तानं जाहीर करतो. ठीक आहे, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.